सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस आदरणीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब, तसेच या व्यासपीठावर विराजमान झालेले सर्व राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमाच्या सत्कारमूर्ती महर्षी शिंदे अध्यापक विद्यालयाच्या प्राचार्या आदरणीय मोगल मॅडम, माझ्यासमोर बसलेले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आपण सर्वजण. खरं तर आमचे तुकोबाराय असं म्हणतात की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांची शस्त्र यत्ने करू, शब्दची आमच्या जीवाचे जीवन, शब्दची वाटू धनजन लोका, तुका म्हणे शब्दची आमचा देव, शब्दची गौरवे पूजा. अर्थात आमचे तुकोबाराय असं सांगतात की आमच्या घरी धन आहे ते शब्दांचं, आमच्या घरी शस्त्र आहे ती शब्दांची. आम्ही लोकांना काही द्यायचं म्हटलं तेही शब्द देतो. आम्ही शब्दांनाच ईश्वर मानतो आणि ईश्वराचं स्वरूप शब्दाच्या माध्यमातून प्रकट करतो. आणि खऱ्या अर्थानं या शब्दाच्या माध्यमातून ईश्वराला प्रकट करायचं सामर्थ्य आहे आणि या सामर्थ्याची आराधना गेल्या 37 वर्षापासून आदरणीय मोगल मॅडम अविरतपणे करत आहे. खरं तर माणसानं सोन्यासारखं असावं असं आम्ही नेहमी म्हणतो, परंतु माणसानं सोन्यासारखं नसावं असं मी म्हणतो. कारण सोनं फक्त स्वतःपुरतं राहतं, सोनं फक्त तिजोरीमध्ये ठेवता येतं. सोन्याची किंमत दिवसागणिक कमी जास्त होत असते. अरे माणसानं व्हायचं असेल तर परीच व्हावं, त्याच्या संगतीत जावं, त्याचं सोनं करून यावं. खरं तर मोगल घराण्याचा वारसा जपत आपल्या कार्यकर्तृत्वाने प्राचार्य झालेल्या आदरणीय मोगल मॅडम यांचा सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. जगण्याचं नवतत्वज्ञान ज्यांच्या कार्यकर्तृत्वातनं कळालं, आयुष्याच्या नेणिवा आणि संवेदनांच्या जाणीवा ज्यांच्या कर्तृत्वातून उमगल्या, अशा एका जाणत्या व्यक्तीचा सोहळा या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. ही खरं तर मनपूर्वक आनंदाची गोष्ट आहे. मॅडम, रवींद्रनाथ टागोर यांची एक सुंदर कविता आहे. त्या कवितेचा भावार्थ असा आहे की मावळतीला जाणाऱ्या सूर्याने एकदा प्रश्न विचारला सगळ्या ग्रहताऱ्यांना की मी मावळल्यानंतर या जगाला प्रकाश कोण देईल? आणि आश्चर्य वाटेल, त्यावेळी सगळे ग्रह सगळे तारे माना खाली घालून उभे राहिले. कुठलाही ग्रह धाडस दाखवायला पुढे आला नाही, सांगता झाला नाही की सूर्य मावळल्यानंतर मी जगाला प्रकाश देईल. आणि आश्चर्य वाटेल, त्यावेळी एक छोटीशी पणती पुढे आली आणि ती म्हणाली, हे प्रभू, या जगाला कोणी प्रकाश देवो अथवा नाही देवो, पण मी माझ्या परीनं मात्र जगाला प्रकाश देण्याचं काम करेन. आणि त्या पणतीनं पुढे येऊन अंधाराला भगदाड पाडायचं काम केलं. मला वाटतं सूर्य मावळल्यानंतर या जगाला प्रकाश देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्या पणतीने केलंय. नाही मला सूर्य बनून जगाला प्रकाश देता यायचा, पण मी माझ्या शिक्षण क्षेत्रामध्ये, मी माझ्या कार्यक्षेत्रामध्ये जगाला प्रकाश देणारे विद्यार्थी घडवेल. आणि आदरणीय मोगल मॅडम यांनी ते घडून दाखवले. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मॅडम, आमच्याकडे एका व्यक्तीनं 5 कोटी रुपये खर्च काढून आलिशान बंगला बांधला. बंगल्याची वास्तुशांतीची पूजा ठेवली. सगळं गाव गोडधोड जेवण करून जात होतं. पण आमच्या पलीकडच्या गावामध्ये एक महाराज होते. ते महाराज काही या वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला आलं नाही.
त्या व्यक्तीच्या पत्नीच्या लक्षात आलं, धावतच नवऱ्याकडे गेली, म्हणाली अहो सगळं गाव गोडधोड जेवण करून जातंय, महाराज आले नाही, आपण महाराजांना घेऊन या. हा व्यक्ती महाराजांना स्वतःच्या आलिशान गाडीमध्ये महाराजांच्या कुटीवर घ्यायला गेला. महाराजांचा चरणस्पर्श केला, म्हणाला महाराज काही चूक झाली असेल तर माफी असावी, पण असं करू नका, आपले पाय माझ्या बंगल्याच्या उंबऱ्याला लागू द्या महाराज, बंगला धन्य होऊन जाईल. आणि महाराज या व्यक्तीच्या कार्यक्रमाला पोहोचले. वास्तुशांतीच्या कार्यक्रमाचं महाराजांनी गोडधोड जेवण केलं. महाराजांचा आगत सागत सत्कार सोहळा झाला आणि हा व्यक्ती महाराजांना स्वतःचा 5 कोटीचा बंगला दाखवत निघाला. महाराज हा बघा पहिला मजला, महाराज हा बघा दुसरा मजला, महाराज हा बघा तिसरा मजला, महाराज बघा चौथा मजला, महाराज बघा पाचवा मजला. आलिशान बंगला लिफ्टनं महाराजांना दाखवत होता. महाराजांनी विचारलं पाचव्या मजल्यावर याच्यावरती काय? तो म्हटला याच्यावरती टेरेस आहे, गच्ची म्हटला. महाराजांना म्हटलं इथपर्यंत आले आहात तर गच्चीवर जाऊया. महाराजांना गच्चीवर घेऊन गेला. एक भला मोठा जगाचा नकाशा होता. महाराजांनी विचारलं हे काय? हा व्यक्ती म्हटला महाराज जगाचा नकाशा आहे. महाराज म्हटले मग या जगाच्या नकाशात भारत कुठे आहे रे? तसा व्यक्ती म्हटला महाराज जगाचा नकाशा आहे, भारत हा इथं भारत असला पाहिजे. महाराज म्हटले याच्यात महाराष्ट्र कुठे आहे रे? तो म्हटला भारत इथे, म्हटलं महाराष्ट्र इथं असला पाहिजे. महाराज म्हटले मग याच्यात आपला नाशिक जिल्हा कुठे आहे रे? तो म्हटला महाराष्ट्र इथं, भारत इथं, नाशिक इथं, छोटासा बिंदू इथं नाशिक असला पाहिजे म्हटला. महाराज म्हणाले मग याच्यात आपलं गाव कुठे आहे रे? तो म्हटला महाराज जगाचा नकाशा, नाशिक कसं दिसतंय, गाव कसं काय दिसेल, जगाचा नकाशा आहे महाराज. महाराज म्हटले याच्यात तुझा 5 कोटीचा बंगला कुठे आहे रे? तो म्हटला महाराज जगाचा नकाशा, इथं भारत दिसेना, महाराष्ट्र दिसेना, जिल्हा दिसेना, तालुका दिसेना, माझा 5 कोटीचा बंगला काय या नकाशात दिसेल? महाराज पुढे आले, त्या व्यक्तीच्या पाठीवर थाप टाकली, म्हणाले बाळा जगाच्या नकाशात जी गोष्ट कधीच दिसणार नाही त्यासाठी तू आयुष्याची सगळी कमवलेली पुंजी पणाला लावली. तुझ्या जगाच्या नकाशात तुझा बंगला नाही दिसत बाळा. आदरणीय मोगल मॅडमांचा बंगला हा जगाच्या नकाशात दिसेल की नाही मला माहित नाही, परंतु आदरणीय मोगल मॅडमांनी घडवलेले विद्यार्थी आज जगाच्या नकाशामध्ये आपल्या कार्यकर्त्याची पताका फडकवल्याशिवाय राहणार नाही, हे 100% मी तुम्हाला सांगतो, 100%. आणि हे बोलण्याचं धाडस या व्यासपीठावर मी का करतो याचं कारणही तसंच आहे, कारण की आदरणीय मोगल मॅडमांचं आणि या महर्षी शिंदे अध्यापक विद्यालयाचं एक आगळं वेगळं नातं राहिले. कसं हे नातं? आदरणीय मोगल मॅडमांचं आणि या महर्षी शिंदे अध्यापक विद्यालयाचं नातं म्हणजे जणू हात आणि डोळे. आदरणीय मोगल मॅडमांचं आणि या महर्षी शिंदे अध्यापक विद्यालयाचं नातं म्हणजे जणू हात आणि डोळे. हाताला लागलं की डोळ्याला पाणी येतं, हाताला लागलं की डोळ्याला पाणी येतं आणि डोळ्यातलं पाणी पुसण्यासाठी पुन्हा हाताला वर यावं लागतं आणि पुन्हा हातालाच वर यावं लागतं. असं आगळं वेगळं नातं आदरणीय मोगल मॅडमांचं या महर्षी शिंदे अध्यापक विद्यालयाचं आहे. आणि मला वाटतंय आज त्या नात्याला या ठिकाणी स्वल्पविराम भेटतोय. मॅडम आपल्याकडे दूधवाला दूध द्यायला येतो, बरोबर? आपलं लक्ष असतं कुठे? दूधवाल्याच्या दुधाच्या मापाकडे असतंय, ते पण लक्ष पहिल्या मापाकडे नसतंय, आपलं लक्ष असतं दुसऱ्या मापाकडे. का? दूधवाल्याला पहिलं माप तर टाकावंच लागतंय, पण दूधवाला त्याच्या स्वखुशीनं स्व इच्छेनं जी एक फुकटची धार होत ना, आपलं लक्ष असतं त्या फुकटच्या धारीकडे. म्हणजे 1 लिटर दूध दिल्यानंतर आपल्याला जितका आनंद होत नाही ना तितका आनंद त्यांनी फुकटची धार ओतल्यावर होतोय, बरोबर ना सर?
होतो की नाही? तसंच मॅडमांना डायटच्या परिपत्रकानुसार विद्यार्थ्यांच्या परीक्षा घ्याव्या लागल्या असतील, संस्थेच्या आदेशानुसार विविध कृती कार्यक्रम, विद्यार्थ्यांच्या स्पर्धा, विविध कार्यक्रम राबवावे लागले असतील, पण त्याच्याही पलीकडे जाऊन माझ्या महर्षी शिंदे अध्यापक विद्यालयामध्ये शिकणारा प्रत्येक विद्यार्थी हा जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेला तरी तो बंद्या नाण्यासारखा खणखणलाच पाहिजे. याच्यासाठी मला आणखी काही धार ओतता येईल का, याच्यासाठी आदरणीय मोगल मॅडम सातत्याने कार्यशील राहिले आहे. हे मी याची देही याची डोळा या महाविद्यालयामध्ये अनुभवलं आहे. खरं तर आज भलेही या महर्षी शिंदे अध्यापक विद्यालयाच्या प्रत्येक भिंतीवर आदरणीय मोगल मॅडमचं नाव कोरलं गेलेलं नसेल, पण मोगल मॅडमांच्या सुसंस्कारांचा वसा आणि वारसा या विद्यालयामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या मनमंदिरी नक्कीच उमटला आहे. सर, आज अनेक शाळांमध्ये, आज अनेक महाविद्यालयांमध्ये चित्रकला शिकवली जाते, आज अनेक महाविद्यालयांमध्ये जीवशास्त्र शिकवलं जातं, पण मी माझ्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना चित्रकलेबरोबर चरित्रकलाही शिकवेल आणि जीवशास्त्राबरोबर जीवनशास्त्रही शिकेल. हा आदरणीय मोगल मॅडमांनी या महाविद्यालयात दिलेला सगळ्यात महत्त्वाचा संस्कार आहे असं मला वाटतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कारण आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, जो आदमी दूसरों की मुसीबतों में खड़ा होता है वो सबसे बड़ा होता है. असं आदरणीय मोगल मॅडमांचं व्यक्तिमत्व, जे प्रत्येक विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं नेतृत्व. आणि आज मला वाटतंय, खरं तर बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलणारे भरपूर आहे, मला वेळेचं बंधन आहे. शेवटी एवढंच म्हणतो, ना सत्ता साथ जाती है ना दौलत साथ जाती है, ना सत्ता साथ जाती है ना दौलत साथ जाती है, इंसानियत की सनद यारो हर हाल में साथ निभाती है, हर हाल में साथ निभाती है. आदरणीय मोगल मॅडमांच्या सुसंस्कारांचा वसा आणि वारसा या महाविद्यालयामध्ये असाच पुढे चालत राहू असा माफक आशावाद या व्यासपीठावर व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी मला इतकं सुंदर ऐकलं त्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार मानतो आणि या संस्कार पीठाची रजा घेतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद. नागरिक अनेक विद्यार्थी आज उच्च पदा.